Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. श्री तुळजाभवानी मातेचे पवित्र क्षेत्र भ्रष्ट करणाऱ्या ड्रग माफियांना सोडणार नाही, पालकमंत्री प्रताप सरनाईक. धाराशिव, दिनांक 20 फेब्रुवारी. ड्रगचा काळा बाजार करून हजारो तरुणांना देशोधडीला लावून श्री तुळजाभवानी मातेचे पवित्र क्षेत्र भ्रष्ट करणाऱ्या ड्रग माफियांना सोडणार नाही. पोलीस प्रशासनाने पुढील 72 तासांमध्ये या संदर्भात केलेल्या कार्यवाहीचा लेखी अहवाल आपणाला सादर करावा, असे निर्देश परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांनी पोलिसांना दिले. आज 20 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री श्री सरनाईक यांनी तुळजापूर येथे पहिल्यांदा बैठक घेऊन श्री तुळजाभवानी मंदिर पुजाऱ्यांनी संदर्भात केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाला वरील निर्देश दिले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक संजय जाधव, पुजारी मंडळाचे अमर कदम यांच्यासह अन्य पुजारी उपस्थित होते. पालकमंत्री श्री सरनाईक पुढे म्हणाले, तुळजापूर सारख्या ग्रामीण क्षेत्रामध्ये ड्रग तस्करीच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. गेली अडीच वर्षे या संदर्भात तक्रार करणाऱ्या मंदिर पुजाऱ्यांच्या शिष्टमंडळाला बेदखल करणे ही अत्यंत गंभीर असून संशयाची सुई पोलिसांकडे देखील दाखवली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये या पूर्ण प्रकरणाची पाळेमुळे खणून काढून दोषींवर कठोर कार्यवाही करण्यात यावी, असे स्पष्ट आदेश पालकमंत्री श्री सरनाईक यांनी पोलीस अधीक्षकांना यावेळी दिले. या संदर्भात बोलताना पालकमंत्री श्री सरनाईक पुढे म्हणाले की, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या प्रकरणात गंभीर चर्चा झाली असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी देखील या प्रकरणाबाबत कठोर कार्यवाही करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मला दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ही माझी जबाबदारी आहे की तुळजापूर सारख्या पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अशा प्रकारे ड्रग्ज तस्करीच्या माध्यमातून हजारो तरुणांना देशोधडीला लावणाऱ्या माफियांना कोणत्याही प्रकारची दयामाया दाखवली जाणार नाही. यामध्ये कोणाचा राजकीय वरदहस्त असेल किंवा राजकीय व्यक्ती प्रत्यक्ष सहभागी असेल तरी पोलिसांनी कोणाचाही विचार न करता सर्व आरोपींना तुरुंगाची हवा दाखवावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी पोलीस प्रशासनाला यावेळी दिले आहेत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.